काय प्रभाव दिसतोय का एकूणच या सगळ्या?
महापालिकेला थोडक्यात महापौरपद आमचं हुकलं असलं तरी जिल्हा परिषदला निश्चितपणे काँग्रेसला चांगलं बहुमत मिळेल याची आम्हाला आशा वाटते. आणि जिल्हा परिषद लागणार या दृष्टीनं आम्ही आठ दहा दिवस आधीच अर्ज मागवले होते आणि जिल्ह्यातून जिल्हा परिषदसाठी अर्ज आलेले. हातकणंगल्यामध्ये राजू शेट्टी असतील, काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, त्यांच्याबरोबर आघाडी जवळजवळ म्हणजे शंभर टक्के फायनल झालेलीच आहे. फक्त सीट कुठल्या ठरवायच्या याचा अंतिम निर्णय व्हायचा आहे. शिरोळमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, राजू शेट्टी आणि गणपतराव दादा आणि तिथली शिवसेना यांची आघाडी फायनल झाली आहे. दोन्ही तालुक्यामध्ये वंचित देखील आमच्याबरोबर काही जागांवर असणार आहे. फक्त जिल्हा परिषद का पंचायत समिती अशी चर्चा चालू आहे. त्यामुळे दोन्ही तालुक्यात वंचित सुद्धा आमच्याबरोबर त्या ठिकाणी असेल. गडहिंग्लजमध्ये सुद्धा विजय देवणेने सगळ्यांना बरोबर घेऊन तिथली चर्चा अंतिम स्वरूपात त्या ठिकाणी आणलेली आहे. म्हणून ज्या ज्या तालुक्यामध्ये आम्हाला आघाडी करणं शक्य आहे तिथं आघाडी करून आम्ही निवडणुकीला सामोरं जातो.
राष्ट्रवादी शरद पवार शरद पवार गटाची नाराजी तुमच्यावरची अजून दूर जाते दिसल्याचं दिसतंय, कारण
ते मला काय माहित नाही, त्यांचा काय मला संपर्क नाही, त्यामुळे मला माहित नाही नाराजी आहे का आनंदात आहे माहित
पण त्यांचा परफॉर्मन्स अगदी झिरोवर गेलेला आहे, ते अस्तित्वात आहे का?
खरं
नाही. मी काय, कारण की मला आता मी महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा बोललो होतो की जे घटक पक्ष आहेत, जे इंडिया अलायन्समध्ये आहेत, त्यांच्यावर मी टीका करणार नाही, कारण मला परत पुढं कुठं ना कुठं तरी ते लागतात. एखाद्या ठिकाणी गैरसमज होतो, बाजूला जातात, परंतु जिल्हा परिषदला कदाचित ते आमच्याबरोबर असतील, कारण की आता हातकणंगल्यात ते आमच्याबरोबर आहेतच, त्यांचाच उमेदवार एक हातकणंगल्यातून त्या चिन्हावर आम्ही उभा केलेला.
नाही, पण ते पण त्यांनी एकूणच काल प्रतिक्रिया देताना भाजपचे पदाधिकारी आहे की कुठेतरी काँग्रेसने विश्वासघात केला असं म्हटलेलं आहे महापालिका निवडणुकीमध्ये.
तुमच्यासोबत जाणारा प्रश्नच येत नाही.
तुमच्या जाण्याचा प्रश्नच येत नाही असं स्पष्ट त्यांनी म्हटलं.
आता मला वाटतं तो त्यांचा निर्णय असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांनी तो ऐकावा.
त्यावेळी एकटे लढून तुम्ही चौतीस जागा घेतला असं असताना सुद्धा भाजपनं आता पोस्टरबाजी सुरू केलेली आहे. काँग्रेसचा करेक्ट कार्यक्रम केला. धन्यवाद कोल्हापूरकर आहे.
तीन पक्ष एकत्रित लढले, त्यांना कोल्हापूरकरांनी महायुतीचा करेक्ट कार्यक्रम केला असता वेगवेगळ्या लढायला पाहिजे. तुमची जर एवढी ताकद होती तर तुम्ही वेगळं लढायचं होतं, भाजपचा विस्तार करायचा होता, एक्क्याऐंशी वॉर्डात भाजपचं कमळ पोचवायचा प्रयत्न करायला पाहिजे होता, शिंदे गटाने देखील प्रयत्न करायचा होता, राष्ट्रवादीने. त्यामुळे आज ते काय बोलतात याच्यापेक्षा कोल्हापूर लोकांनी आणि आमच्या पाच सीटा ह्या पाचशे मताच्या आत पडलेल्या आहेत, म्हणजे सोळा, शंभर, दीडशे, दोनशे अशा पाच सीटा आमच्या प्रामुख्यानं त्या ठिकाणी पडलेल्या आहेत. आणि मी मागच्याही पत्रकार परिषदमध्ये सांगितलं होतं की एक निर्णयामुळे आमचे दोन वॉर्ड साधारणपणे आम्हाला त्रासात तांत्रिकदृष्ट्या, त्यामुळे हा विजय त्यांचा नाही आहे, म्हणजे लोकांची इच्छा आमच्या उमेदवारांच्या बाजूने होती. त्यामुळे ठीक आहे, आता तांत्रिक विजय झालाय, त्यांनी तो साजरा करावा आणि लोकांना डबल इंजिन काय असते, खरं असते का अस्तित्वात, ते कामातून दाखवून द्यावं असे आमचे.
नाही, पण भाजपनं ही टीका करणं योग्य समजलं असतं, पण तुमचे मित्र सुद्धा मी काय कोणी महापराक्रमी आहे समजू नये अशा पद्धतीची टीका मुश्रीफ साहेबांच्याकडून देखील होताना दिसते.
याला जोडूनच निधीसाठी आमच्याकडे यावं लागेल.
कुठं नाही, निधीसाठी आमची सत्ता आल्यावर मी म्हणलं होतं की निधीसाठी काय करायचं ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करू, हे आम्ही ऑलरेडी सांगितलं होतं. त्यामुळे निधीसाठी काय त्यांच्याकडे जावं लागलं असता का विषय नाही.
तर या सत्ता आणण्यामध्ये तुम्ही म्हणता की तांत्रिक विजय तुमचा झाला, या तांत्रिका पाठीमागे जे मांत्रिक कारभारी आहे ते पुन्हा सत्तेत आता येणार आहेत पाठीमागे, तर खरंच विकास होईल का पुन्हा येणे माझ्या मागे?
नाही, म्हणून माझं काय म्हणणं होतं की मी माझा जाहीरनामा करताना अगदी विचारपूर्वक केला होता आणि माझ्याकडे प्लॅन होता पाच वर्षाचा. त्यांच्या जाहीरनाम्यात ढोबळ आहे सगळं, रस्ते करू म्हणजे नेमकं कसे करू हे सांगितलेलं नाही. म्हणजे ज्या गोष्टी या शहराला गरजेच्या आहेत त्या त्यांनी कराव्यात अशी आमची अपेक्षा प्रामुख्यानं त्या ठिकाणी असणार आहे. आणि आमची उद्या एकदा आमचे सगळे पस्तीस लोक एकत्रित येऊ. आम्ही पुढच्या आता जिल्हा परिषदच्या पाच तारखेला निवडणुका झाल्या की आमचं पस्तीस लोकांचं प्रशिक्षण या ठिकाणी होईल. उद्या सभागृहामध्ये कुठले मुद्दे मांडले गेले पाहिजेत, कशा पद्धतीने या शहरातले प्रश्न सोडवले गेले पाहिजेत, जे चांगलं आहे त्याच्यावर आमचं त्या ठिकाणी सपोर्ट लाईन, जे चुकीचं आहे त्याच्यावर आमचं लक्ष लाईन. शहराचा डीपीच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी लोकांच्या या ठिकाणी आहेत. हा डीपी करत असताना चुकीचे रिझर्वेशन काढणे, चुकीचे टाकणे ह्या गोष्टी घडताना त्या ठिकाणी दिसतेच. आणि म्हणून कारभारावर पस्तीस आकडा मोठा आहे आमचा, म्हणजे तेवढं
सर चालेल.
नाही साहेब, साहेब म्हणूनच विचारतो की तुम्ही प्रभावी विरोधी पक्ष म्हणून राहणार आहे की अनेक तुम्ही संपर्क साधलाय, कारण आता मुंबईमध्ये सुद्धा वेगवेगळ्या आघाड्या संपर्क साधल्या.
सोपं नाही. नाही, मी परवा सुद्धा म्हटलं आकडेवारी जमत नाही, त्यामुळे काय माहित नाही का ते येणार असतील तर आम्हाला काय माहित नाही, अजून काही संपर्क नाही.
कोल्हापूरचा महापौर आमचाच होणार यासाठी आता दोघांमध्ये भांडण झालं, तर दुसरा शिवसेना पर्याय अडीच अडीच वर्षाचा पुन्हा महापौर करावा, तर हे पुन्हा त्याच गोष्टी कोल्हापूरकरांना सहन करावं लागणार आहे का?
नाही आता.
आता आता त्यांनी बहुमत मिळालेलं, त्यांची हिंमत असेल तर अडीच वर्षाचाच महापौर करावा, सहा महिने एक वर्ष पण नको.
एक चांगला महापौर एक
आम्ही कधी म्हटलं नव्हतं, आम्ही म्हटलं होतं की महापौर पदाची कार्यकाळ जी राहील त्या पद्धतीनं काँग्रेसची सत्ता आली तर महापौर पद त्याच कार्यकाळामध्ये राहील. आम्ही तुकडे करू वगैरे असं कधी बोललो नव्हतं. त्यामुळे आमची विनंती आहे की अडीच वर्ष महापौर हा राहिला पाहिजे. आणि म्हणून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कुणाला जे महापौर पद मिळेल त्याने कृपा करून शहराला एक नेतृत्व व्यवस्थित मिळावं, त्या महापौरांना देखील काम करायची संधी मिळावी. कारण की वर्षाच्या महापौर पदावर पहिले दोन महिने सत्कारात जातात, शेवटचे दोन महिने राजीनामा मागण्यात जातात, काम आठ महिने होतं त्यातले सुट्ट्या. त्यामुळे आमची विनंती आहे की अडीच वर्षाचा पूर्ण काळ हा महापौर पदाला द्यावा आणि चांगला कारभार त्यांनी करावा.
तुम्ही आकडेवारी आकडेवारी तुम्ही सांगितली की मतदानची जी आकडेवारी काही तुमचे उमेदवार कमी मताने पडलेले आहेत.
सर, एका प्रश्न एका प्रश्नाचं उत्तर.
आता काही ठिकाणी पॅनेलमध्ये एक ते दोनच उमेदवार तुमची निवडून आले, त्या ठिकाणी आम्ही अभ्यास करून म्हटला होता. असे काही आक्षेपार्ह घटना आपल्याला आढळलेली आहेत का?
नाही, आक्षेपार्ह नाही. काही काही अपक्ष काही अपक्ष उमेदवार होते, त्यांच्यामुळे एक वॉर्डात आमच्या तोटा त्या ठिकाणी झाला.
तुम्ही मॅनेज केलं होतं काही?
म्हणजे शिवाजी पार्कचं वॉर्ड कुठलं, किती नंबर तुमचा? तीन नंबर. तीन तीन नंबर मध्ये त्यांनीच एक अपक्ष उभा केला होता, त्याच्यामुळे त्यांनी एक बाराशे पंधराशे मतं घेतल्यामुळे आमचा तिथं पराभव त्या ठिकाणचा. ठीक आहे, हे आता मी आरोप हे करणार नाही, बोर्ड दाखवणार नाही. त्यांनी त्यांची स्ट्रॅटेजी केली, आम्ही आमची स्ट्रॅटेजी सुद्धा काही वॉर्डामध्ये तशी केलेली आहे.
काल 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 चंद्रकांत दादांनी असं म्हटलं आहे की काँग्रेस सोडून कुणाशी युती करा चालेल, पण काँग्रेस सोडून
साहेब, जिल्हा परिषद
कुणाशी करणार? काँग्रेसच आहे इकडं.
साहेब साहेब येणार कारण मुंबईमध्ये शिंदेना बाजूला ठेवण्याचा प्रयत्न होतोय, तर शिंदे तुमच्याकडे आले तर माहिती जमू शकते तुम्ही म्हटलं की
नाही, मला वाटतं आज ते जी चर्चा करत, कारण मुंबईत काय घडते मला नेमकं त्या ठिकाणी माहीत नाही की बाबा काय परेल, परंतु मराठी बाणा कशा पद्धतीनं दिसणार आहे याच्यावर मुंबईचं महापौरपदाचं गणित राहणार आहे.
मुंबईत काँग्रेसची मुंबईत काँग्रेसची भूमिका
पण या निमित्तानं पुन्हा एकदा
मुंबई मुंबई मुंबईमध्ये शिवसेना एकनाथ शिंदेनी आपल्या सगळ्या नगरसेवकांना एका हॉटेलमध्ये नेऊन
काय राहणार आहे?
पॉलिटिक्स पुन्हा एकदा.
तर आज सकाळी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्र्यांचा फोन केला अशा काही बातम्या आहेत.
नाही
आणि त्यामध्ये असं म्हणतात की दोन हजार सतराचा फॉर्म्युला पुन्हा येणार, तर हा नेमका काय फॉर्म्युला होता?
नाही मला वाटतं आता त्यांची फोनवरची चर्चा मला कळणार नाही किंवा काय झालं माहित नाही, मला काय वाटत नाही तसं काय घडेल. परंतु एक धास्ती मात्र भाजपची घेतलेली आहे, त्याशी हॉटेलमध्ये ठेवणार कसं?
एका एका प्रश्ना एका प्रश्नाचं उत्तर एका प्रश्नाचं उत्तर राहून गेलं.
मुंबईत काँग्रेसची साहेब काय भूमिका?
मगाशी विचारलं होतं, पस्तीस जागा मिळवल्या म्हणजे काय हीन पराक्रम केला नाही असं मुश्रीफांनी म्हटलेलं आहे.
मला वाटतं पस्तीस जागा देणाऱ्या लोकांच्या लोकांचा अपमान, कारण की पस्तीस जागा बंटी पाटलांनी मिळवल्या नाहीत, जनतेनं दिलेल्या.
काय?
साहेब, कागलमध्ये जिल्हा परिषदेला महायुती विरोधात शिंदेची शिवसेना असं चित्र आहे. आपण कागलमध्ये शिंदे सेनेला सोबत घेऊ शकेल का?
आज त्याच्यावर बोलणं संयुक्तिक आहे, परवा दिवशी तुम्हाला कळेल.
पण जे हॉटेल पॉलिटिक्स मुंबईमध्ये सुरू आहे त्यावर एकनाथ शिंदेचा दावा आहे की नगरसेवकांना एकमेकाची ओळख व्हावी म्हणून हॉटेल.
ते सरळ आहे की ते फोडू नये म्हणूनच त्यांनी त्यांच्या लोकांना बरोबर ठेवलेलं.
शिंदेच्या शिवसेनेला जर कोल्हापुरात महापौर पद जे आता मागतायत ते जर नाही दिलं किंवा काही पुढं त्यांच्यामध्ये मतभेद झाले तर काँग्रेस त्यांच्यासाठी.
आता काय जर तरच्या गोष्टीवर जाहीर बोलता येणार नाही, बॅकडोर चर्चा जाहीर कशी करणार?
नाही नाही आपण आपण जसं आपण
हे तयारी आहे.
आज त्याच्यावर मी बोलू शकत नाही.
आपण जसं या निकालानंतर असं वाटतं की जर भाजपाचे जर तेवढे नगरसेवक आले असते तर आम्हाला अप्रोच झाले असते किंवा आम्ही त्यांना अप्रोच झालो असतो, महापौर पण त्यांना दिला असतं. जसं शिंदे सेनेचे जर काही नगरसेवक आपल्याला अप्रोच झाले.
बॅकडोर चर्चा फ्रंटवर कशी आणणार? अजून काय दोन तीन दिवस अजून वेळ, अजून गॅझेट निघायचं आहे, महापौर पदाची तारीख निघायचं आहे, महापौरचं आरक्षण निघायचं आहे, फॉर्मेशन व्हायचं, महापौर पदाचं आरक्षण निघलं पाहिजे, त्यात काय होतंय त्याच्यावर सगळ्या गोष्टी घडतात.
काय होऊ शकतंय.
पाईपलाईन मध्ये प्रोजेक्ट आहे.
अ, गोकुळची निवडणूक तोंडावर आहे. अशा वेळी विश्वास आबाजी पाटील हे शिवसेनेसोबत गेले आहेत. तर गोकुळच्या या इलेक्शनवर त्याचा काय परिणाम होईल किंवा काय?
आता सध्या काय झालं की महापालिकेतनं जिल्हा परिषद मध्ये आलोय, अजून जिल्हा परिषद मधनं गोकुळमध्ये जायचं आहे, त्याच्यामध्ये मुलग्याचं लग्न आहे माझ्या, त्यामुळं थोडा थोडा वेळ द्यायचा मला.
नाही, साहेब, एक दुसरा एक प्रश्न होता की अं, मुंबईत आता विहार भवन उभारलं जाणार आहे, त्या संदर्भात भाजप आणि जेडीयू सरकारचा जो निर्णय आहे तो निर्णय झालेला आहे. साधारणतः पंचवीस ते तीस मध्ये हे भवन असण्याचं सांगितलं.